नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मांजर या प्राण्यावर अतिशय छान निबंध, किंवा आपण याचा वापर मांजराची माहिती म्हणून देखील करू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली ओळ आहे, मांजर हा पाळीव प्राणी आहे. मांजर हा पाळीव प्राणी आहे. मांजर काळ्या, पांढऱ्या किंवा तपकिरी रंगाची असते. मांजराला चार पाय व लहान शेपटी असते. मांजराच्या शरीरावर मऊ केस असतात. मांजराला दूध आवडते. ते म्याव म्याव असा आवाज करते. ते उंदराची शिकार करते.
नर मांजराला बोका म्हणतात. मांजर हा स्वच्छ राहणारा प्राणी आहे. शेवटची दहावी ओळ आहे, मांजराला वाघाची मावशी असे देखील म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवायचं आहे. प्रश्न असा आहे, मांजर कोणत्या रंगाची असते? हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहीन. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.